काय विषय आहे नेमकी, तुम्ही कशासाठी आलेले आहे इथं?
नमस्कार. ऋषिकेश परिवार संस्थेच्या माध्यमातून सामाजिक काम करत असताना रोजगारचा जो विषय आम्ही प्रामुख्याने घेतलेला आहे, त्या रोजगारच्या संदर्भामध्ये ज्या काही आदिवासी भागामधल्या किंवा आदिवासी समाजाच्या विविध तालुक्यामध्ये राहणाऱ्या ज्या काही महिला आहेत, त्यामध्ये अगदी अकोले असेल, मुरबाड असेल, शहापूर असेल, आंबेगाव असेल, खेड असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जुन्नर. त्या जुन्नरमध्ये ज्या ज्या वेळेला आम्ही काम करत असतो, तर त्या अशा ऋषिकेश परिवार संस्थेच्या माध्यमातून आज आम्ही साहेबांचं आभार व्यक्त करण्यासाठी किंवा साहेबांना धन्यवाद देण्याच्या निमित्ताने या ठिकाणी आम्ही सगळी मंडळी उपस्थित आहेत. विषय असा आहे की गेल्या 14 सप्टेंबरला नाणेघाट या ठिकाणी रानभाजी महोत्सव ऋषिकेश परिवाराने आयोजित केलेला होता आणि या रानभाजी महोत्सवाच्या वेळेला संस्थेने विविध असे उपक्रम त्या ठिकाणी ठेवलेले होते. त्यामध्ये गावठी जनावरांचं प्रदर्शन, तशाबरोबर पाककलेचं जे काही स्पर्धा घेतली आणि त्या भागामध्ये आता जी कला आहे लेझिमची कला, त्या लेझिम कलेच्यासाठी सुद्धा स्पर्धा त्या ठिकाणी आयोजित केलेल्या होत्या. आणि अशा सगळ्या प्रकारचं त्या ठिकाणी उपक्रम राबवत असताना रानभाजी महोत्सवाला ज्या मान्यवरांनी, त्यामध्ये स्थानिक लोक असतील, स्टॉलवाली मंडळी असतील, पर्यटक असतील, अधिकारी वर्ग असेल, तर सगळ्यांनी जी काही भेट दिली तर ती अगदी 6-7 हजार लोकांनी ती भेट दिली आणि याचं सर्व श्रेय हे देसाई साहेबांना जात आहे. कारण देसाई साहेबांनी या कार्यक्रमाचं जे काही नियोजन आहे तर ते अतिशय छान असं त्या ठिकाणी आम्हाला करून दिलेलं होतं. साहेबांनी अगदी मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया, त्याच्या माध्यमातून त्यांनी प्रचार प्रसार त्या ठिकाणी केला. त्याचबरोबर घोडेगाव प्रकल्पाच्या माध्यमातून त्यांचे सर्व सहकारी, त्यांचे सर्व अधिकारी, त्यांची सर्व टीम, त्या भागातल्या आश्रमशाळा, त्या आश्रमशाळांमध्ये विद्यार्थी, या सगळ्यांनी त्या महोत्सवामध्ये भाग घेतल्यामुळं हा जो महोत्सव आहे प्रथमतःच 11 वर्षामध्ये अतिशय म्हणजे दिमागदारपणे मी म्हणेल अशा पद्धतीने त्या ठिकाणी तो संपन्न झाला. आणि म्हणून साहेबांचं पुनश्च एकदा मी या ठिकाणी धन्यवाद देतो. साहेबांनी याही पूर्वी ऋषिकेश परिवार संस्थेच्यासाठी म्हणजे सामुदायिक विवाह सोहळ्याची जी काही चळवळ असेल ती जुन्नर तालुक्यामध्ये आम्ही पुन्हा सुरू केली. मानकेश्वर या ठिकाणी आमचे जे तालुक्याचे अध्यक्ष आहेत ज्ञानेश्वर लांडे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी आम्ही अगदी यशस्वीपणे गेल्या वर्षी सामुदायिक विवाह सोहळा पार पडला. त्यामध्ये साहेबांनी मार्गदर्शन आम्हाला केलेलं आहे. ज्या काही विविध योजना असतात त्यामध्ये आमच्या महिलांच्यासाठी जे वंदन केंद्र आहे, अंजनावळे नावाचं असेल, तर त्या वंदन केंद्रासाठी साहेबांनी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन केलेलं आहे. जे काही आमची मंडळी आहेत, नेते मंडळी, ती सर्वच अतिशय चांगली आहेत. ऋषिकेश परिवाराला त्या सगळ्यांचंच योगदान त्या ठिकाणी मिळालेलं आहे. त्यामध्ये आमच्या जिल्हा परिषदेचे अध्यक्ष देवराम लांडे साहेब असतील किंवा काळूदादा असतील, सगळीच मंडळी, आता नामोल्लेख प्रत्येकाचा करता येणार नाही, पण ज्येष्ठ मंडळी आहेत, या सगळ्या मंडळींनी आम्हाला चांगल्या पद्धतीने सहकार्य केलेलं आहे. परंतु अलीकडच्या काळामध्ये आमच्या जुन्नर तालुक्यावरती आरोप होतोय थोडासा की जुन्नर तालुक्यामधली नेते मंडळी या घोडेगाव प्रकल्पामध्ये जे काही कामकाज चाललेलं आहे त्याच्या बाबतीत थोडीशी चिंता व्यक्त करतात किंवा टीकात्मक बोलत असतात. परंतु मला असं या निमित्तानं थोडंसं जाणवतं की एक व्यक्ती बोलला म्हणजे तालुका असं काही होत नाही.
त्यामध्ये जे काही इतरही मंडळी आहेत, मान्यवर मंडळी, तर त्यांचा अभ्यास असेल, त्या आदिवासी विकास विभागाप्रती त्यांचं प्रेम असेल, या सगळ्या गोष्टी ध्यानात घेतल्या तर त्यांनी निश्चितच या प्रकल्पाच्या बाबतीमध्ये वेळोवेळी असं चांगलंच म्हणजे आमच्यापर्यंत मार्गदर्शन केलेलं आहे. आता बघा, कसं असतं की हे कामकाज करत असताना आपल्या हाताची पाचही बोटं सारखी नसतात. आपण एखाद्या व्यक्तीच्या जेवढं काही संपर्कात जातो त्यावरूनच त्या व्यक्तीचे गुणदोष आपल्या लक्षामध्ये येत असतात. आपल्यामध्ये समजा त्या व्यक्तीबद्दल जर पॉझिटिव्ह ज्यावेळेस लिमिट संपतं तर त्यावेळेला आपण कुठंतरी टीकात्मक बोलायला सुरुवात करतो. आणि मी ते ठाम त्या ठिकाणी असं म्हणेल की निगेटिव्ह एखाद्या विषयाबद्दल बोलायचं म्हणजे आपल्या स्वतःमध्ये शक्ती ही कुठंतरी नष्ट करण्यासारखं आहे. आणि पॉझिटिव्ह जेव्हा आपण बोलतो तर त्यावेळेला आपल्यामध्ये कुठंतरी असं एक उमेद निर्माण होते. आणि जे कोणी मंडळी जी काही आपल्या कार्यालयाबद्दल, आदिवासी विकास विभागाबद्दल जे काही बोलत असतील तर त्यांनी मला वाटतं व्यक्तिद्वेष करण्यापेक्षा थोडंसं हे आपलं विभाग आहे, हा आदिवासी विकास आपल्या समाजाचा आहे आणि हे बोलत असताना हे सुद्धा थोडंसं लक्षात घेतलं पाहिजे की विभागावरती बोलत असताना या आदिवासी विकास विभागाची सुद्धा त्या ठिकाणी कुठंतरी इतर समाजाच्या दृष्टीनं थोडीशी कमीपणा त्या ठिकाणी निर्माण होतो. आणि असं काही भविष्यामध्ये कोणी मला वाटतं बोलू नये असं मी त्या मंडळींना थोडंसं आवाहन करतो. काही मतभेद असतील समजा तर ते समोरासमोर येऊन आपण त्या ठिकाणी बोलले पाहिजेत, मतभेद नक्कीच निघून जातील. आणि मला जुन्नर तालुक्यात सगळ्यांच्याच बद्दल, नेते मंडळी असतील, राजकारणातले असतील, सामाजिक काम करणाऱ्या ज्या काही संस्था असतील, या सगळ्यांच्याच बद्दल आदर आहे. या सगळ्यांनी आम्हाला तालुक्यामध्ये एक चांगलं असं सहकार्य त्या ठिकाणी केलेलं आहे. परंतु मी आवाहन असं करेल की व्यक्तिगत एखाद्या अधिकाऱ्याबद्दल बोलण्यापेक्षा यामध्ये असणारी जी काही यंत्रणा आहे, जी काही सिस्टीम आहे, ती सिस्टीम सुधारण्यासाठी थोडंसं शासनाला, मग मंत्री महोदय असतील किंवा आपले उपमुख्यमंत्री साहेब शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील किंवा वरच्या लेवलला अगदी देवेंद्र फडणवीस साहेब असतील, तर त्यांच्याकडे त्यांनी तशा पद्धतीचं गाऱ्हाणं व्यक्त करावं. त्यावेळेला नक्कीच आम्ही त्यांच्यासोबत असणार आहेत. परंतु एक अनुभव आम्हाला ज्यांच्याबद्दल आला तो देसाई साहेब, तो आमचा अनुभव चांगला असल्यामुळे तर नक्कीच साहेबांचं पुन्हा एकदा मी ऋषिकेश परिवारला सहकार्य त्यांचं वेळोवेळी पूर्वी पण केलेलं आहे, आत्ता पण, आज पण आहे, भविष्यात पण राहील असा विश्वास व्यक्त करतो आणि साहेबांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आता तुम्ही देसाई साहेबांना भेटले तर त्यांचं कामकाज तुम्हाला कसं वाटलं?
हे बघा, देसाई साहेब ज्या वेळेला या ठिकाणी रुजू झाले, 2024 साल होतं, तर त्यावेळेला रुजू झाल्याच्या नंतर त्याच वेळेला नाणेघाटामध्ये रानभाजी महोत्सव होता. म्हणजे मागच्या वेळेला अगदी 15 दिवसात ते त्या कार्यक्रमाला आल्याच्या नंतर त्यांनी आम्हाला काही सूचना केल्या, याच्यामध्ये बदल झाला पाहिजे. मागच्या वेळेपर्यंत जो काही आम्ही रानभाजी महोत्सव घेत होतो, तर त्यावेळेला अगदी 1000, 2000 लोक, म्हणजे पर्यटक असतील किंवा लाभार्थी असतील किंवा स्थानिक लोक असतील किंवा स्टॉलवाले असतील, त्याची संख्या 2000च्या पुढे कधीच गेली नाही. पण साहेबांनी यावेळेला आम्हाला जे मार्गदर्शन केलं, तर त्या मार्गदर्शनाचा निश्चित आम्हाला एवढा फायदा झाला आणि ते दिसतंय. त्या कार्यक्रमाला एक 6-7 हजार लोकांनी, पर्यटक किंवा सगळ्याच लोकांनी त्या कार्यक्रमाला भेट दिली. त्यामुळे निश्चितच साहेबांनी आम्हाला चांगलं असं मार्गदर्शन केलेलं आहे.
त्यांच्यावर विविध माध्यमातून आरोप केले जातात की ते काम नाही करत, तर तुम्हाला काय वाटतं याबाबत?
हे बघा, आरोप हा विषय थोडासा ज्याच्या त्याच्या लेवलचा असतो, जो जसा त्याच्या संपर्कात येईल. माझं म्हणणं असं आहे की कोणी पण असू द्या, सामान्य नागरिक असू द्या किंवा अधिकारी वर्ग असू द्या, आपण काय केलं पाहिजे की जेव्हा आपण एखादी समस्या घेऊन त्यांच्या समोर जात असतो, तर त्यावेळेला आपल्यामध्ये त्या विषयामध्ये एवढा दम पाहिजे की समोरचा आपल्यासारखा झाला पाहिजे. जर आपल्या विषयामध्ये दम नसेल, आपण जे काही मुद्दे मांडतोय ते विषय जर त्या लेवलचे नसतील, ते विषय जर राजकीय स्वरूपाचे असतील, ते विषय जर आपल्या एखाद्या नेत्याला खुश करण्याच्या सारखे जर असतील, तर तो त्यांचा विषय. पण मला असं वाटतंय की आपण ज्याच्या समोर जातोय त्या विषयामध्ये जर खरंच ताकद असेल तर नक्कीच समोरचा आपल्यासारखा होणार आहे. आणि ज्या कुणी साहेबांच्या बद्दल अशा पद्धतीची वक्तव्य या ठिकाणी म्हणजे चालू आहेत, तर मला असं वाटतं की त्यांचा तो विषय आहे ना, तर तो विषय तेवढा दमदार विषय मला वाटत नाही. निश्चितच ती लोक पण म्हणजे आदिवासींच्या संदर्भात जेव्हा जेव्हा काही कुठं काही गोष्टी घडलेल्या आहेत, म्हणजे एखाद्या कार्यकर्त्यावर अन्याय झाला असेल, एखाद्या संघटनेवरती काही विषय असेल, तर ती लोक त्या ठिकाणी आलेली आहेत. परंतु मला वाटतं देसाई साहेबांच्या बाबतीत बोलत असताना त्यांनी निश्चितच त्यांनी जो साहेबांच्या बद्दलचा विषय मांडलेला आहे तो विषय मला वाटतंय ना चुकीचा आहे, तो विषय चुकीचा आहे. आणि ज्यांनी कोणता विषय मांडलेला आहे, म्हणजे आमच्या तालुक्याच्या माध्यमातून मी समजा कानावरती काही गोष्टी आलेल्या, तर मला असं त्यांना आव्हान करायचं आहे की तुम्ही समोर या, विषयाची तीव्रता तशा पद्धतीने तयार करा आणि तो विषय साहेब शेवटी अधिकारी आहेत. निर्णय बदलण्याचा, निर्णय घेण्याचा अधिकार साहेबांना नाही. साहेबांचा विषय काय आहे, काय वरून जो आदेश आहे, वरून जे काही GR आहे, वरून जे काही गोष्टी आलेल्या आहेत त्याची अंमलबजावणी करायचं काम साहेबांचं आहे. आणि आतापर्यंत मी असं पाहिलेलं आहे की साहेबांनी ज्या काही गोष्टी केलेल्या आहेत साहेब आल्यापासूनच्या, त्या निश्चितच म्हणजे आपल्यासाठी ज्या सुखावह म्हणता येतील. उदाहरण तुम्हाला सांगतो, जेव्हा जेव्हा आमच्या आदिवासी भागामधल्या आश्रमशाळा म्हणजे चालू झाल्यापासूनचा विषय आहे, पिचड साहेब असताना शाळांची जी काही प्रगती होती तर ती अतिशय म्हणजे अभिमान वाटायचा. पिचड साहेब गेल्याच्या नंतर मध्यंतरीच्या काळामध्ये जी काही आश्रमशाळेच्या बाबतीत जी काही गोष्ट त्या ठिकाणी उभी राहिली, तर त्यामध्ये जे गावगुंड असतील किंवा कामचुकार कर्मचारी असतील, अशांनी त्या ठिकाणी थोडंसं दमदाटीची भाषा वापरून त्या गावातली जी काही शालेय व्यवस्था समिती असेल त्यांच्यावरती कुठंतरी आरोप करणे, त्यांना व्यवस्थित काम न करून देणे आणि त्यामुळे शाळा लयच गेल्या. ज्या ठिकाणी 500 विद्यार्थी संख्या होती, 600 विद्यार्थी संख्या होती, त्या जर 100-150पर्यंत येत असेल तर नक्कीच मला वाटतंय साहेबांनी त्या ठिकाणचे काही लक्ष घातलेले आहे ते चांगले. साहेबांनी आश्रमशाळा हा एक विषय महत्त्वाचा हातामध्ये घेतला आणि त्या शाळेमधली जी काही वेळ असेल, त्या मुलांच्या बाबतीतल्या ज्या काही गोष्टी असेल, म्हणजे अगदी आरोग्याच्या असेल, जेवणाच्या असेल, शिक्षणाच्या असतील, निवासाच्या असतील, याच्यामध्ये साहेबांनी जातीने लक्ष घातलं. त्यामध्ये जो काही कामचुकार होते, कर्मचारी असतील, सगळ्यांना साहेबांनी त्या ठिकाणी समज दिली आणि जो कोणी ऐकत नसेल तर त्याच्यावर नक्कीच त्या साहेबांनी कारवाई केली आणि ती कारवाई जी काही साहेबांनी केलेली आहे तर मला वाटतं ती योग्य नक्कीच असेल. कारण साहेब त्या पदापर्यंत जो कोणी येतो तर तो काय असाच आलेला नसतो, तर त्याचा तेवढा त्या ठिकाणी अभ्यास असतो, त्या ठिकाणी त्यांनी तेवढं मार्गदर्शन घेतलेलं असतंय, त्यांनी तेवढं म्हणजे त्या बाबतीत त्यांचं म्हणजे एक विषय चांगला असतो. त्यामुळं साहेबांनी जे काही गोष्टी केलेल्या असेल देसाई साहेबांनी, मला वाटतंय त्या नक्कीच आमचा या बाबतीत पाठिंबा आहे.
ज्ञानेश्वर लांडे, ऋषिकेश परिवार संघटनेच्या तालुका अध्यक्षमधून मी काम करत आहे संघटनेमध्ये. ऋषिकेश परिवार संघटना ही जुन्नर तालुक्यामध्येच नव्हे तर जुन्नर, आंबेगाव, खेड ह्या जवळजवळ दोन तिन्ही तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीचं काम करत असताना त्यांच्या देसाई साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली चांगलं काम, तेही आम्हाला या ठिकाणी चांगलं मार्गदर्शन करतात. परंतु देसाई साहेबांवर जे काही मागं जुन्नर तालुक्यामध्ये अपशब्द वापरले गेले आणि त्यांच्यावर कुठला तरी अन्याय करावा किंवा काय करावा अशा पद्धतीने ज्यांनी वक्तव्य केलं त्यांचं मी या ठिकाणी ऋषिकेश परिवार संस्थेच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि या ठिकाणी माझे विचार थांबवतो.